जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे इको क्लब व स्काऊट गाईड विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शाडू मातीपासून मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा आयोजित केली होती. शाडू मूर्ती कार्यशाळा उपक्रम प्रमुख म्हणून इको क्लबचे श्री गोपाल खाडे, गाईड युनिटच्या दीपाली खोडके यांनी मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात काम पाहिले. या कार्यशाळेत जवळपास 100 विद्यार्थी सहभागी झाले. केंद्राचे केंद्र प्रमुख सय्यद कलीम, सय्यद नसीर, विशेषज्ञ सचिन घुले, नीरज खोरदडे यांनी भेट दिली आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी कल्पकतेने विविध रूपात गणरायाला साकारले होते. विद्यार्थ्यांच्या मनात पर्यावरणपूरक सण साजरा करण्याची जाणीव रुजली. प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे होणारे पाणी प्रदूषण, रासायनिक रंगाचे दुष्परिणाम हे त्यांनी समजून घेतले. निसर्गाशी एकरूप राहूनही सण साजरा करता येतो याचा अनुभव मिळाला.